नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण राज्यातील शेतकऱ्यांना यंदाही मिळणार एका रुपयात पीक विमा. या तारखेपर्यंत करा अर्ज. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांना यंदाच्या खरीप हंगामातील पिकांचाही केवळ 1 रुपयात पीक विमा उतरविता येणार आहे. यासाठी राज्य सरकारने पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात सुरू केलेल्या सर्वसमावेशक पीक विमा योजना या योजनेची यंदाच्या खरीप हंगामातही अंमलबजावणी करण्याचा निर्णय राज्याच्या कृषी खात्याने घेतला आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना खरीप हंगामातील पिकांचा विमा उतरविण्यासाठी येत्या 15 जुलैपर्यंत अर्ज करावे लागणार आहे. या पीक विमा योजनेचा राज्यातील अधिकाधिक शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केले आहे. केंद्र पुरस्कृत पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत गेल्या वर्षीच्या खरीप हंगामातील पिकांसाठी पहिल्यांदाही सर्वसमावेशक पीक विमा योजना राबविण्यास मंजुरी देण्यात आली होती. या विमा योजनेमुळे नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगांसारख्या अकल्पित प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना त्यांच्या पिकासाठी विम्याचे संरक्षण मिळणार आहे. सध्या ही योजना केवळ अधिसूचित केलेल्या क्षेत्रातील केवळ अधिसूचित पिकांसाठी लागू करण्यात आला आहे. ती ऐच्छिक आहे. शेतकऱ्यांव्यतिरिक्त कुळाने अगर भाडेपट्टीने शेती करणारे शेतकरीही या योजनेत भाग घेण्यास पात्र आहेत. या योजनेअंतर्गत सर्व पिकांसाठी 70% जोखीम स्तर निश्चित करण्यात आला आहे. तर मंडळी, या नुकसानीसाठीची भरपाई मिळणार आहे, त्या कोणत्या आहेत जाणून घ्या. हवामान घटकाच्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांची पेरणी न झाल्यामुळे होणारे नुकसान, पिकांच्या हंगामात हवामानातील प्रतिकूल परिस्थितीमुळे होणारे नुकसान, पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीतील नैसर्गिक आग, वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ, पुरामुळे पीकक्षेत्र जलमय होणे, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग आदी बाबीमुळे उत्पन्नात होणारी घट, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे होणारे नुकसान, नैसर्गिक कारणांमुळे पिकांचे काढणी पश्चात होणारे नुकसान. तसेच बघा, या विमा योजनेतील समाविष्ट पिके कोणते आहेत? त्यात असेल भात, ज्वारी, बाजरी, नाचणी, मका, तूर, मूग, उडीद, भुईमूग, तीळ, कारळे, कापूस, सोयाबीन, कांदा.
तर मंडळी, त्यासोबत हेही जाणून घ्या की अर्ज कोठे आणि कसा करायचा आहे. त्यासाठी बघा, या पीक विमा योजनेचा लाभ शेतकऱ्यांना घेता यावा यासाठी केंद्र सरकारने स्वतंत्र पीक विमा पोर्टल सुरू केले आहे. विविध नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांच्या होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देण्यासाठी ही योजना सुरू केली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांनी केवळ 1 रुपया भरून हा पीक विमा उतरवणे गरजेचे आहे. इच्छुक शेतकऱ्यांना ww.pmfby.government.in या संकेतस्थळाद्वारे ऑनलाईन अर्ज करावे लागणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.